तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही.
गुरव सर, प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक श्री गाळे सर आणि प्रशालेचे ज्येष्ठ लिपिक श्री मोरे सर, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक दिवस उगवतो तो काहीतरी वैशिष्ट्य घेऊनच. आजचा हा दिवस म्हणजेच बारा जानेवारी असाच वैशिष्ट्यपूर्ण, ज्याला आपण त्या दिवसाचं दिनविशेष असं म्हणतो. आजचा हा दिवस जो आहे तो तीन कारणांसाठी वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण आजच्या या दिवशी तीन घटना घडलेल्या होत्या आणि त्या घटना आहेत ऐतिहासिक, सामाजिक आणि धार्मिक या तीनही क्षेत्रामधील. या तीन घटनांचा त्रिवेणी संगम आजच्या या दिवशी घडून आलेला आहे. त्याच्यामुळे या घटनांचं थोडक्यात विश्लेषण करत असताना माझ्याकडून हे भाषण कदाचित लांबलं जाण्याची शक्यता आहे, परंतु आपण थोडं शांततेचं सहकार्य करायचं आहे. इतिहासाच्या कालपटलावरती ज्या स्त्री व्यक्तिमत्वांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला त्याच्यामध्ये एक अग्रभागी नाव होतं, ते म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ. राजे लखोजीराव जाधव आणि म्हाळसाराणी यांच्या पोटी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी मा जिजाऊंचा जन्म झाला. वेरूळचे मालोजीराजे भोसले यांचे ज्येष्ठ पुत्र शहाजीराजे आणि जिजाऊ यांचा विवाह संपन्न झाला आणि भोसले घराण्याच्या सून म्हणून जिजाऊंनी आपलं कार्य चालू केलं. शहाजीराजे आणि जिजाऊ यांचे कसं स्वप्न होतं की आपण जरी परकीयांच्या सत्तेच्या अंमलाखाली आहोत, आदिलशाही, मोगलशाही आणि निजामशाही या तीन सत्तांचं महाराष्ट्रावरती त्यावेळेस राज्य होतं. परकीय सत्तेचं सतत आक्रमण चालू होतं, परंतु अशा परिस्थितीही अशा परिस्थितीमध्ये जिजाऊ आणि शहाजीराजे यांनी एक स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न होतं महाराष्ट्रामध्ये हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचं, मराठ्यांचं राष्ट्र निर्माण करण्याचं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक असणारे शिवाजीराजे यांच्या कार्याला प्रेरणा दिली ती खऱ्या अर्थानं जिजाऊंनी. जिजाऊ.
या कार्यामध्ये उपयोग केला तो मावळ प्रांतातील मातब्बर मंडळींचा. त्यांना त्यांनी समजावून सांगितलं की आपल्या महाराष्ट्रासाठी हे स्वराज्य किती आवश्यक आहे ते. आणि हे करत असताना शहाजी राजांनी मोगलशाही, आदिलशाही आणि निजामशाही या तीन ठिकाणी सरदारकी करत असताना आपल्या मर्जीतील अशी खास माणसं त्या ठिकाणी तयार केली, जी माणसं पुढे हिंदवी स्वराज्याच्या संस्थापनेमध्ये त्यांची सहाय्यक बनली. जिजाऊंनी काय केलं बघा, पुणे भागातील मावळ प्रांतामध्ये गोरगरीब घराण्यातील अशी अनेक तरुण मुलं निर्माण केली की जी स्वराज्यासाठी शेवटपर्यंत शिवाजी महाराजांच्या बरोबरीने लढली. आपलं शिर तळहातावरती घेऊन त्यांनी अखेरपर्यंत शिवाजी महाराजांना साथ दिली, ती केवळ जिजाऊ माँसाहेबांनी लावलेल्या लळ्यामुळं, प्रेमामुळं. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न शिवाजी महाराजांनी प्रत्यक्षात उतरवलं. स्वराज्य दिवसेंदिवस वाढत होतं, त्याला मार्गदर्शन करत होत्या जिजाऊ माँसाहेब. आणि हे मार्गदर्शन करत असताना येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यावरती मात करत, मग तो अडथळा असो आदिलशहाकडून शहाजीराजांना झालेली कैद असो किंवा अफजल खान, शाहिस्ते खान, मिर्झा राजे जयसिंग, सिद्दी जौहर यासारख्या अनेक परकीय आक्रमकांकडून महाराष्ट्रावरती होणारे हल्ले असोत, या सर्व हल्ल्यांना थोपवण्याचं कार्य, ते थोपवण्याचं बळ शिवाजी महाराजांना दिलं ते माँ जिजाऊंनी. आपले नातू संभाजी महाराज जे आईविना पोरके झाले होते, त्यांना बालपणापासून त्यांच्यावरती पालन पोषणाची जबाबदारी सगळी जिजाऊ माँसाहेबांवरती पडली आणि त्यांना त्यांना यथोचित असे संस्कार देऊन त्यांना सर्व शास्त्रविद्यांमध्ये पारंगत करून माँसाहेबांनी एक छत्रपती आपल्या या स्वराज्याला दिला आणि हे दाखवून दिलं की सईबाई, सोयराबाई आणि पुतळाबाई आदी मोठमोठ्या घराण्यातल्या ज्या स्नुषा होत्या, ज्या सुनबाई होत्या, त्या सगळ्या भोसले घराण्यामध्ये एकोप्यानं आनंदानं नांदल्या. याचं कारण म्हणजे मा जिजाऊ साहेबांनी बांधलेले ऋणानुबंध. मुलांना, आपण आपल्या घरामध्ये बघतो, जर एकापेक्षा जास्त सुना असतील घरामध्ये तर त्या कशा राहतात ते. हे काम किती अवघड आहे याची आपल्याला घरोघरी पदोपदी जाणीव होते, परंतु हे काम जिजाऊ माँसाहेबांनी अतिशय नेटकेपणानं पार पाडलेलं होतं. अन्याय अत्याचाराचा अतिरेक झालेला तोही काळ होता.
वाघासारख्या मर्दांनाही लाचार करणाऱ्या सुलतानी सत्तांपुढं स्वराज्याचं स्वप्न पाहणारी धाडसी करारी नजर बाळगली. हे जिजाऊ मासाहेबांचं वेगळेपण होतं. तीव्र इच्छाशक्ती आणि प्रचंड आत्मविश्वास यांच्या मनोबलातून एक नव्हे तर दोन दोन छत्रपती, मग ते छत्रपती शिवाजी महाराज असो की छत्रपती संभाजी महाराज याच्यासारखे असामान्य महापराक्रमी आणि अजरामर असे दोन दोन छत्रपती निर्माण करता येतात हे मा जिजाऊंनी सर्वांना दाखवून दिलं. आणि त्यामुळेच असं म्हटलं जातं की मा जिजाऊ प्रेरणा घडवली विभूती राष्ट्र उत्थाना, मा जिजाऊ प्रेरणा घडवली विभूती राष्ट्र उत्थाना, प्रजाहितदक्ष शिवबा राजा झाला रयतेच्या कल्याणा, प्रजाहितदक्ष शिवबा राजा झाला रयतेच्या कल्याणा. कठीणातील कठीण संकल्प कसा पूर्ण करायचा आणि याच्यामध्ये आपल्या संघर्षाची मानसिकता कशी ठेवायची हे दाखवणारं हे जिजाऊंचं चरित्र आहे. आणि विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांसाठी ते अतिशय प्रेरणादायक आहे. कारण जिजाऊंसाठी त्यावेळेची परिस्थिती अतिशय प्रतिकूल होती, सगळं वातावरण अतिशय अवघड असं होतं. त्याच्यामध्ये सासर माहेरचा संघर्ष असेल, शहाजी राजांची सातत्यानं मुलखातली कर्तव्यरूपी जबाबदारी असेल, बलाढ्य शत्रूंचा सर्व बाजूंनी सतत असणारा आक्रमक विळखा असेल, या सर्व परिस्थितीमध्ये जिजाऊसाहेब नामोहरम झाल्या नाहीत, खचल्या नाहीत की पिसल्या नाहीत. साऱ्या प्रतिकूलतेकडे एक आव्हान म्हणून पाहण्याची जिगरबाज अशी मानसिकता त्यांनी बाळगली. आणि याचं अनुकरण करण्यासाठी विद्यार्थ्यांनो आपण या मा जिजाऊंचं चरित्र अभ्यासलं पाहिजे. परिस्थिती जर प्रतिकूल असेल तर तडजोड करण्याचा सोपा आणि आकर्षक मार्ग आपल्याकडे असतो, पण मनाचा निग्रह करून आपल्या तत्वांशी प्रामाणिक राहण्याचा जो मार्ग असतो तो अतिशय खडतर असतो, कठीण असतो. आणि या प्रत्येक वळणावरती माणूस काय निवडतो यावर त्याचं श्रेष्ठत्व अवलंबून असतं. जिजाऊ मासाहेबांनी जर ठरवलं असतं, मनात आणलं असतं तर मोगलशाही, आदिलशाही आणि निजामशाही यांच्याशी त्या हातमिळवणी करू शकल्या असत्या. पण या प्रत्येक प्रसंगी त्यांनी मनाचा भक्कमपणा दाखवला आणि स्वराज्य संकल्पनेचं जे ध्येय त्यांनी बाळगलं होतं त्याच्याशी त्या प्रामाणिक राहिल्या. रयतेच्या दुःखावरती उपाय काढण्यासाठी जी दूरदृष्टी लागते आणि त्यागाची भावना लागते यापासून त्या क्षणभरही ढळल्या नाही आणि म्हणूनच त्या राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून उदयाला आल्या. विद्यार्थ्यांनो, बघा, हे चरित्र जर बघितलं तर आपल्याला असं जाणवतं की मा जिजाऊंचा जन्म विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडा या राजा या ठिकाणी झाला.
त्यांचं सासर होतं मराठवाड्यातील वेरूळ हे. कार्यक्षेत्र होतं पुणे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र. आणि त्यांनी अखेरचा देह ठेवला तो कोकणमधील पाचाड या ठिकाणी. म्हणजे संपूर्ण भौगोलिक महाराष्ट्र व्यापणारी अशी ही जिजाऊंची अत्यंत दुर्मिळ अशी कहाणी आहे, म्हणून ती अत्यंत मोलाचीही आहे. आज बारा जानेवारी, मी सुरुवातीला सांगितलं की हे जे घटनांचा संगम आहे त्याच्यामध्ये आज जिजाऊ माँसाहेबांची जयंती आणि दुसरी आहे ती म्हणजे स्वामी विवेकानंद यांची जयंती. तर स्वामी विवेकानंदांबद्दल मी या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका असा जगाला मूलमंत्र देणारे स्वामी विवेकानंद, ज्यांना अतिशय प्रभावी व्यक्तिमत्व इतिहासामध्ये ओळखलं जातं, त्यांची आज जयंती. आजचा हा दिवस राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचं कारण म्हणजे तुम्ही सर्व युवक हे राष्ट्राचे भावी आधारस्तंभ आहात आणि स्वामी विवेकानंदांनी त्या काळामध्ये युवकांसाठी अतिशय प्रेरणादायी असं कार्य केलेलं होतं. मग ते कार्य धार्मिक असो किंवा सामाजिक क्षेत्रांमधून असो. रामकृष्ण परमहंसांचे शिष्य असणारे विवेकानंद अठराशे त्र्याण्णव मध्ये अमेरिकेतील शिकागो या ठिकाणी जी विश्व धर्म परिषद झालेली होती, या परिषदेमध्ये त्यांनी भारतातर्फे हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व केलं. या परिषदेमध्ये प्रत्येक देशाच्या प्रतिनिधीनं आपल्या भाषणाची सुरुवात लेडीज अँड जेंटलमन अशी केलेली होती, पण स्वामी विवेकानंदांनी मात्र आपल्या भाषणाची सुरुवात केली माय ब्रदर्स अँड सिस्टर्स. म्हणजे भारतीय संस्कृती किती थोर आहे, किती उच्च आहे याची शिकवण त्यांनी या परिषदेमध्ये साऱ्या जगाला करून दिली आणि तेव्हापासून हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृती याविषयीचा आदर संपूर्ण जगामध्ये निर्माण झाला. विद्यार्थ्यांनो, स्वामी विवेकानंदांची एक अतिशय छोटी गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. एके दिवशी स्वामी विवेकानंद रस्त्याच्या कडेने जात होते. त्यांना रस्त्याच्या कडेला एक भिकारी भीक मागताना दिसला. त्यांना स्वामी विवेकानंदांकडे ही भीक मागितली, परंतु विवेकानंदांनी त्याला उत्तर दिलं, मी तुला दहा हजार रुपये देतो भीक म्हणून, पण याच्या बदल्यामध्ये एक गोष्ट करायची म्हटले, तू तुझा एक डोळा मला द्यायचा. भिकाऱ्याला आश्चर्य वाटलं, स्वामी विवेकानंद असे का म्हणतायत? माझ्या शरीराचा एक अवयव जो अतिशय महत्वाचा आहे, एक डोळा, मी तुम्हाला कसं काय देऊ शकतो? त्याने प्रतिप्रश्न विचारला. विवेकानंदांनी सांगितलं, अरे तू धडधाकट आहेस, दोन डोळे, दोन कान, दोन हात, दोन पाय, सगळे अवयव तुला देवाने दिलेले आहेत आणि तरी सुद्धा तू भीक मागतोय.
हे ऐकून त्या भिकाऱ्याला त्याचे डोळे उघडले आणि त्यानं विवेकानंदांना सांगितलं की मी इथून पुढं कधीही भीक मागणार नाही, मी काम करून पैसे जमवील, माझा उदरनिर्वाह करील. म्हणजे बघा विद्यार्थ्यांनो, आजचा हा दिवस जो आहे युवक दिन, राष्ट्रीय युवक दिन, तो का साजरा केला जातो, त्याच्या पाठीमागची स्वामी विवेकानंदांची प्रेरणा काय आहे हे वाखाणण्याजोगं आहे. आणि आजच्या या दिवसाचं तिसरं महत्व आहे ते म्हणजे आजचा हा दिवस हुतात्मा दिन म्हणूनही साजरा केला जातो. इतिहासामध्ये तुम्ही अभ्यासला असेल की भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं आणि त्याच्यामध्ये आपला हा सोलापूर जिल्हाही पाठीमागे नव्हता. बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी सोलापूरमधील चार हुतात्म्यांना इंग्रजांनी पुण्यातील येरवडा तुरुंगामध्ये फासावरती चढवलं आणि या चार हुतात्म्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आजचा हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. हे चार वीर होते मल्लप्पा रेवण सिद्धप्पा धनशेट्टी. एकोणीसशे तीस मध्ये त्यांचं वय होतं केवळ बत्तीस वर्ष. श्रीकिसन लक्ष्मीनारायण साला हे होते छत्तीस वर्षांचे आणि जगन्नाथ भगवान शिंदे एकोणीसशे तीस मध्ये होते चोवीस वर्षांचे. आणि याच्यामध्ये चौथे हुतात्मे होते अब्दुल रसूल कुर्बान हुसेन, यांचं वय होतं केवळ वीस वर्ष. विद्यार्थ्यांनो बघा, अत्यंत तरुण असणारी ही मुलं ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान केलं त्यांचा गुन्हा काय होता, तर इंग्रजांविरुद्ध जे स्वातंत्र्याचं आंदोलन चालू होतं, स्वातंत्र्य लढा चालू होता, त्याच्यामध्ये या चार तरुणांनी सोलापूरमध्ये आपल्या भारताचा ध्वज फडकावत सोलापूरला स्वतंत्र घोषित केलेलं होतं. आणि त्याच्यामुळे काय झालं होतं बघा, इतिहासामध्ये या घटनेची नोंद अशी झालेली होती की भारताला स्वातंत्र्य मिळवण्याच्या सतरा वर्षांपूर्वी, सतरा वर्ष अगोदर सोलापूर हे शहर चार दिवसांसाठी स्वतंत्र झालेलं होतं. अतिशय दुर्मिळ गोष्ट आहे, ऐतिहासिक अशी गोष्ट आहे. परंतु या शांततामय आंदोलनाला चिरडण्यासाठी इंग्रजांनी सोलापूरमध्ये मार्शल लॉ लागू केला. आता हा मार्शल लॉ काय होता, तर सोलापूर हे शहर संपूर्ण इंग्रजी लष्करी अधिकाऱ्यांच्या ताब्यामध्ये आलं. इंग्रजांनी जुलूम जबरदस्ती चालू केली, शांततामय मार्गाने होणाऱ्या आंदोलकांची धरपकड चालू केली आणि या धरपकडीमध्ये या चार हुतात्म्यांचाही समावेश होता.
जो मार्शल लॉ संपूर्ण भारतामध्ये कुठेही अंमलात आलेला नव्हता, फक्त सोलापूरमध्ये त्याची अंमलबजावणी झाली आणि त्याच्यामुळं या घटनेमुळं सोलापूरमध्ये स्वातंत्र्य सैनिक अत्यंत संतप्त झाले, परंतु इंग्रजांनी त्याची पर्वा केली नाही. बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी या चार हुतात्म्यांना इंग्रजांनी फासावरती चढवलं. विद्यार्थ्यांनो, जर कोणी सोलापूरचं असेल किंवा आपण सगळेजण सोलापूर जिल्ह्यातलेच आहोत, आपल्याला माहिती आहे की सोलापूरचं ग्रामदैवत आहे श्री सिद्धेश सिद्धरामेश्वरय्या. त्यांची यात्रा उद्यापासून चालू होते. एकोणीसशे एकतीस मध्येही यात्रा त्याच दिवशी चालू होणार होती आणि याच घटनेचा आरंभ लक्षात घेऊन इंग्रजांनी मुद्दामहून लोकांमध्ये एक प्रकारची हुकुमशाही बळजबरी करण्यासाठी या दिवसाची निवड केली आणि त्या दिवशी या चार हुतात्म्यांना फासावरती लटकवलं, जेणेकरून भविष्यामध्ये सोलापूरमधील लोकांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेऊ नये. परंतु बघा, झालं उलट. सिद्धरामेश्वरायांच्या यात्रेसाठी ज्या नंदीध्वजाच्या मिरवणुका निघतात त्या मिरवणुका एकोणीसशे एकतीस साली सर्व लोकांनी रद्द केल्या आणि अनेक वीरांनी तिथून पुढे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभाग घेतला. या स्वातंत्र्य समरातील यज्ञकुंडामध्ये अनेकांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. त्यांची नावं देशाच्या इतिहासामध्ये अजरामर झाली. आपण ती इतिहासाच्या पुस्तकामध्ये ऐकलेली आहेत, वाचलेली आहेत. परंतु दुर्दैव असं की सोलापूरच्या या चार हुतात्म्यांचा यथोचित असा सन्मान केला गेला नाही, त्याची नोंद इतिहासामध्ये घेतली नाही. परंतु स्वातंत्र्यानंतर मात्र आपल्या महाराष्ट्र सरकारनं आजचा बारा जानेवारी हा जो दिवस आहे तो दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा करायला परवानगी दिली आणि तेव्हापासून हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थ्यांनो, बघा, या सर्वांच्या चरित्रामधून, सर्वांच्या माहितीमधून आपल्याला एक प्रेरणादायक अशी गोष्ट कळते, ती म्हणजे आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी असेल, आपल्या जिल्ह्यासाठी, तालुक्यासाठी असेल, गावासाठी असेल, आपल्या परीनं जे योगदान देता येईल ते योगदान देण्याचा प्रयत्न करूयात. आणि या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद, सोलापूरचे चार हुतात्मे मल्लप्पा धनशेट्टी, श्री किसन सारडा, जगन्नाथ शिंदे आणि अब्दुल रुस अब्दुल रुसेफ हुसेन या सर्वांना शतशः नमन करून मी या ठिकाणी थांबते. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी माझं हे लांबलेलं जे भाषण आहे ते भर उन्हामध्ये शांततेत ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचेही कौतुक करते, धन्यवाद देते आणि याच ठिकाणी थांबते. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, आज राजमाता जिजाऊ जयंती तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि हुतात्मा दिन या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज व्यासपीठावरती आपल्या प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय श्री गुरव सर, त्याचबरोबर ज्येष्ठ शिक्षक श्री लाळे सर, ज्येष्ठ लिपिक श्री मोरे सर हे उपस्थित राहिले आणि भर उन्हात तुम्ही सर्वांनी कार्यक्रम ऐकून घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर करतो.